या महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री स्वर्गीय आदरणीय आरा राभा यांनी त्यांच्या कार्यकालामध्ये समाज उपयोग उपक्रम राबवले होते त्याच्यामध्येच एक महात्मा गांधी तंटामुक्त अभियान त्यानंतर महाराष्ट्रातील डान्स बार बंद केले त्यानंतर खेडोकोडी स्वच्छता हो म्हणून संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान या माध्यमातून खरंच ग्रामीण भागाचा खूप विकास झालेला आहे यातच या महात्मा गांधी तंटामुक्त अभियानाचे समडोळी मिरज तालुक्यातील समडोळी या गावाचे ज्येष्ठ नागरिक आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक शेतकरी आणि सर्वांना एकत्र घेऊन जाणारे आमचे बापूसो नारायण सरो शिवपा आम्ही त्यांना बापू म्हणतो या बापूंची मिरज तालुका समडोळी या गावेत महात्मा गांधी तंटामुक्त अभियानाचे अध्यक्ष या गाव तंटामुक्त अध्यक्ष यांची नुकतीच निवड झालेली आहे त्या आहे त्या निवडी बद्दल आम्ही सांगली शहराच्या वतीने आम्ही त्यांचा सत्कार कशाल श्रीपळ गुच्छ देऊन सत्कार करत आहोत आणि पुढील वाटचालीची शुभेच्छा देत आहोत या मिरज तालुक्याला समरेळ गावातील वाद विवाद कुठल्याही कोर्टात जाऊ किंवा त्या ठिकाणी असणारे जे गल्ली गल्ली एकमेकाच्या विरोधात किंवा घराशेजार असणारे वाद, वाद त्या ठिकाणीच वाद मिटवावी अशीही मी त्या ठिकाणी शुभेच्छा देतो कारण बापूचं काम आम्ही बघितलं सर्वसाधारण सर्वांना घेऊन एकत्र घेऊन जाण्याचं त्यांची कार्यपद्धती कार्यकुशील पद्धती आहे त्याच पद्धतीने बापू हे गावातील वाद भविष्य काळात गावातच मिटवतील कारण तंटामुक्त महात्मा गांधी तंटामुक्त अभियान हे तंटामुक्त म्हणजे गावातील वाद गावातच ज़ मिटवायचे त्या दृष्टीवरून त्यांची निवड झाली बऱ्याच वर्षापासून हे पदरिक्त होते त्यामुळे आता या समृळेतील जे विविध कार्यकारी सोसायटी संचालक चेअरमन किंवा ग्रामसेवक ग्राम सरपंच सर्व संचालक बॉडीने एकत्र येऊन त्यांची एकमताने निवड झाली आहे त्याबद्दल त्या गावातल्या लोकांचं मी प्रमा आभारी आहोत की बापू आमचे सहकारी महाराज आहे त्यांची निवड केल्याबद्दल आम्ही भविष्य काळासाठी त्यांना शुभेच्छा देतो धन्यवाद